शहादा नगरपालिकेत प्रशासक राजवटीत शहरात वाढलेल्या धूळ, घाण आणि अस्वच्छतेच्या गंभीर प्रश्नांवर अखेर आवाज उठला आहे. शिवसेना शिंदे गटाचे शहादा शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे यांनी आज थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजितदादा पाटील यांना निवेदन देत नगरपालिकेच्या हलगर्जी व निष्क्रिय कारभाराचा जाहीर निषेध केला. प्रशासक राजवटीच्या काळात स्वच्छता विभाग व मुख्य अधिकारी यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने शहादा शहर अक्षरशः धुळीत आणि कचऱ्यात गाडले गेले होते. नागरिकांचे आरोग्य धोक्यात असतानाही प्रशासनाने डोळेझाक केल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आलाय. निवेदन स्वीकारताना लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजितदादा पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जनतेने मला विकासासाठी निवडून दिले आहे. आता नगरपालिकेचा प्रत्येक विभाग कामाला लावला जाईल. धूळ व अस्वच्छतेचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात येतील. प्रशासक राज संपल्यानंतर आता फक्त आणि फक्त विकासालाच प्राधान्य दिले जाईल, असे ठाम आश्वासन त्यांनी दिले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये जितेंद्र जमदाडे, सुपडू खेडकर, सौरभ लुकंड, रवी नाईक, बबी उर्फ विजय माळी, गोपाल कोळी, ॲडव्होकेट लव लोहर, किशन अहिरे, महेश पाटील, मनोज सोनवणे, अंकुश बोरा, जगदीश ठाकरे, मनोज जैन, राज बाशिंगे, रोहित पाटील, राजीव देसाई, निखिल चव्हाण, मुकेश इंगळे, जिग्नेश जैन, योगेश शर्मा आदी पदाधिकारी उपस्थित होते. शहादा शहरातील नागरिक आता केवळ आश्वासनांवर नाही तर प्रत्यक्ष कृतीवर लक्ष ठेवून आहेत. प्रशासक राजवटीतील निष्क्रियतेला आता पूर्णविराम मिळणार का, हे येणाऱ्या दिवसात स्पष्ट होणार आहे.
शिवसेना पक्षाच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्ष अभिजित पाटील सो यांना निवेदन देण्यात आलं. बऱ्याच दिवसांपासून शहादा शहरातील नागरिकांची तक्रार होती की शहादा शहर धूळचा जो अजगर आहे त्याच्या विळख्यात अडकलेला आहे आणि त्या अनुषंगाने आरोग्याला देखील खूप सामोरं जावं लागत आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही नगराध्यक्षांना या ठिकाणी निवेदन सादर केलं. त्या निवेदनात आम्ही नमूद केलेलं आहे की पावसाळ्याची स्थिती असताना शहराच्या प्रमुख रस्त्यांवर जी मुरूम टाकली जाते आणि ते मुरूम ज्यावेळेस त्या मुरुमावरती जड वाहनं चालताय, जड वाहन चालून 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 त्या मुरुमाचं रूपांतर मातीत होतं आणि त्या जड वाहनाच्या मागं छोटे बाईक स्वार जे असतील किंवा छोट्या गाडीवाले जे असतील त्यांना नाहक त्रास होतो. त्याच्यामुळे छोटे मोठे अपघातही होतात, कारण ती धूळ डोळ्यात जाते, नाकात जाते, तोंडात जाते, आरोग्याला देखील खूप हानिकारक आहे. आणि प्रमुख रस्त्यांवर जे व्यावसायिक करतात त्यांना देखील त्यांचं आरोग्य खूप धोक्यात आलेलं आहे. पायी फिरणारे नागरिक यांचं देखील आरोग्य खूपच धोक्यात आलेलं आहे.
त्या अनुषंगाने शिवसेनेच्या वतीने आम्ही नगराध्यक्षांना या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे की ती मुरूम त्या ठिकाणी काढावी आणि डांबरीकरणाचं तात्काळ डागडुजी करावी. यासोबत शहरामध्ये जे घाणीचं साम्राज्य या ठिकाणी वाढलेलं आहे, तर आपण नगरपालिकेमार्फत ठेकेदार जो असेल त्याला स्वच्छता करायला लाव लावावी. अन्यथा आपण आपण जर आमच्या या निवेदनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये शिवसेना याबद्दल तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराही शिवसेनेच्या वतीने आज नगराध्यक्षांना या ठिकाणी आम्ही दिलेला आहे.